गेला तुम्ही जे डाव्या बाजूला जे कट्टा आहे तिथं महाराजांनी 3 दिवस बसले ते. त्या खंडोबाच्या मंदिरातून आले ते वेशीत बसले. म्हणजे वेश म्हणजे पूर्वी कसं, जसं आता आपल्याला पत्र पोस्टमन देत आहे तसं हा वेश होती. वेशीतून जायचं म्हणलं की पहिल्यांदा तिथला जो मोहम्मद पारेकरी होता त्यांना विचारल्याशिवाय आपल्याला प्रवेश भेटायचा नाही. तसं पूर्वी वेश होती, त्या वेशीतून प्रवेश भेटायचा. तसं महाराजांनी 3 दिवस वेशीच्या बाहेर बसले होते. तिथून मग तिथला जो मोहम्मद रसुदार म्हणून पारेकरी होता मैंदर्गीचा, किंवा 3 दिवस झाला एका जागी बसले मनुष्य, दिलं तर खात नाही पित नाही, हा कोण आहे काय नाही विचार करता करता मग महाराजांची चेष्टा करा, महाराजांची चेष्टा करायला गेला. महाराजांना म्हणला हुक्का घेता का? महाराज म्हणजे होय. हुक्क्यात काय नाही घालून तर महाराजांना हुक्का दिला वडण्यासाठी. मग महाराजांनी तोंड दिला होता, त्यातून अग्निज्वाला काढून दाखवली. तो पहिला चमत्कार झाला तो येशीतून. म्हणजे आता वेस म्हणजे आता तुम्ही जिथं अन्नछत्र मंडळमधून येता हा कारंजा लागतो, ती पूर्वी वेस होती, तो हुक्क्यातून अग्निज्वाला काढून दाखवली. त्यानंतर हा माफी मागून अंगातला अंगारका म्हणजे अंगातला शर्ट आहे. महाराजांची उंची 7.5 फूट होती. ह्याच्यावर पूर्ण उर्दू भाषा. पूर्वी काजे गुंड्या राहायचे नाही, बंदाचे शर्ट, 12 बंदी म्हणायचे पूर्वीच्या लोकांचे, तसा हा शर्ट आहे.
मारायचे.
कोड्या कंपनी भारतामध्ये आली प्रथम, त्यावेळेला चोरून फोटो काढले. बघत्या तर सर्व माकडांचे फोटो निघाले. हे त्यावेळी काढलेले चारी फोटो. पहिला फोटो आहे मालोजी राजांच्या घरातला, दुसरा हा वडाच्या झाडाखालचा, तिसरा फोटो ह्या घरातला. ह्या घरी महाराजांनी 21 वर्ष वास्तव केलेला हा घर आहे. हा पूर्ण वाडा चोळप्पांचा. त्यातला एक चतुर्थांश भाग हे समाधीसाठी ठेवलं, राहिलेला हा घर घेतलाय. उजव्या बाजूला बसला ते चोळप्पा, त्यांच्या खालच्या बाजूला त्यांची मुलगी, डाव्या बाजूला त्यांचे जावई, उभारलेले बाळप्पा आणि चवरी घेतले भुजंगराव. <clears throat> चौथा फोटो आहे ते राजांच्या घरातले प्रधान म्हणून होते, चिंतपंटोळ म्हणून. हे त्यांच्या घरातले सोलापूरचं आहे. पूर्वी घोडागाडी राहायची नाही. हे त्यावेळीचे रक्तचंदनाचे पादुका आहेत. अंगणात जे विहीर आहे 80 फूट खोल होते, विहिरीला पाणी नव्हतं. महाराजांनी चोळप्पांच्या घरच्यांना म्हणले की मला आंघोळीला पाणी आणून दे. मग चोळप्पांच्या घरचे म्हणले की बाजूच्या घरातून आणून देते. मग त्यावेळेला महाराज म्हणले तो घरात गंगा असून बाहेर का जाते? मग महाराज स्वतः उठले आणि खाली उतरले आणि पाची गंगेना एकत्र करून कुशावत तीर्थ म्हणून लघुशंका केली. ते कुशावत तीर्थ म्हणून वापरतो. जेवढं अक्कलकोटला दुष्काळ होतं तेवढं पाणी 12 महिने तेवढं पाणी त्या विहिरीला असतो. आता पाचवी पिढी म्हणून अण्णू महाराज म्हणून आहे. सकाळी जरा 6 ते 10 आला, जसं ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आणून दिल्या तशी ही समाधी उघडी दिसतीये. वर दरवाजाच्या वर बोर्ड आहे बघा, निलकेश्वर, मासा, बानू, खंडेराय आणि गणपती ह्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बसवले. खाली महाराजांनी आनंद गोवामध्ये समाधी घेतली. तसं इथून 5 शिष्यांना 5 मठ दिला. इथून जरा गेला की गुरु मंदिर म्हणजे बाळाप्पा महाराजांचं मठ, तिथून गेला जोशी मठ, जोशी मठ गेला की राजाराय मठ, राजाराय मठ गेले की बसव मठ, बसव मठ झाला चोळप्पांचा. चोळप्पाला विचारलं तुला काय पाहिजे? मग चोळप्पाने म्हणलं मला सोनं नाणं काही नको, जसं मी 21 वर्ष सेवा केली.